राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आली खुशखबर. हे बघा, तीन हजार रुपये वाटप सुरू होत आहे लाडक्या बहिणींना. ही अत्यंत मोठी खुशखबर आहे. यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. चला सर्व सांगतो तुम्हाला, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तीन हजार रुपये वाटप जे आहे ना, ही दोन हप्त्याची तीन हजार रुपये वाटप आहे. यामध्ये सोळावा हप्ता ज्या बहिणींना मिळाला नाही त्यांना सोळावा हप्ता प्लस सतरावा हप्ता नोव्हेंबरचा, हे दोन हप्ते जे आहेत ते एकत्र मिळणे सुरू झाले आणि तीन हजार रुपये वाटप. आणि ज्यांना सर्व हप्ते मिळाले त्यांना मग सतरा हप्त्याचे पंधराशे रुपये फक्त. ओके, आता किती बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता आला हे महत्त्वाचं आहे. हे बघा, हप्ता अजून कोणाला सुरू झालेला नाही. हप्ता तुम्हाला आता ही तारीख सांगितली जात आहे पाच डिसेंबर. त्याच्यामागे कारण आहे दोन तारखेला निवडणूक, तीन तारखेला निकाल आहे, त्यानंतर चार किंवा पाच डिसेंबरनंतर हप्ता सुरू होईल.